कोण काय बोललं का तुला?
सर, आम्ही बाहेर गावात आलोय म्हणून आम्ही या वर्गात आहे का आम्ही ढ आहे म्हणून?
अरे असं काहीच नाही. कोण बोललं तुला?
सगळी हुशार पोरं अ ब क मध्ये आणि बाकी सगळी ड मध्ये आहेत का?
हे बघ, तू असा विचार करू नकोस. त्या आठवी अ मधली मुलं आहेत जरा आगाव, त्यांचं नको एवढं मनाव घेऊ.
सर, मला सातवीला अठ्ठ्याहत्तर टक्के आहेत, म्हणजे बाकीच्या तुकड्यांमधल्या पोरांना माझ्यापेक्षा जास्तच असतील ना?
अभिजित, शांत हो. अरे समोरचा माणूस त्याला हवं तसं बोलतो, ते सगळंच आपल्याला लागू होतं का? हे बघ, तुला कोणी हुशार म्हणले आणि तू पास होत नाहीस, आणि तुला कोणी मठ्ठ म्हणले आणि तू नापासही होत नाहीस. कळलं का? अरे समोरचा माणूस काय बोलतो याचा किती विचार करायचा हे पूर्णपणे आपल्यावर अवलंबून असतं. आता मीच तुला म्हणलं की तू सातवी नापास आहेस, मठ्ठ आहेस एकदम, आहे का खरं?
नाही सर.
मग?